शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ची ई-पीक पाहणी सध्या सुरू आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी ई-पीक पाहणीची मुदत आहे. तर बऱ्याच दिवसापासून ई-पीक पाहणीचा ॲप सुरळीतपणे सुरू नव्हतं, बरेच प्रॉब्लेम्स येत होते, ओ टी पी येत नव्हता किंवा इतर काही प्रॉब्लेम्स येत होते. परंतु आता कालपासून ॲप सुरळीतपणे सुरू झालेला आहे आणि शेतकरी बांधवांना आता सहजरित्या ई-पीक पाहणी करता येणार आहे. तर ई-पीक पाहणी नेमकी कशी करावी याबद्दल आपण आधीच सविस्तर माहिती घेतलेली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये आणखीन एकदा सविस्तररित्या माहिती जाणून घेऊयात, कारण ई-पीक पाहणीचं ॲप्लिकेशन आता सुरळीतपणे सुरू झालेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मदत झाली पाहिजे. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई-पीक पाहणी हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असल्याची खात्री करून घ्यावी. जर असेल तर त्याला अपडेट करून घ्यावे किंवा जर अपडेट केलेलं असेल आधीपासूनच तर त्याला ओपन करून घ्यावे. तर आपण ओपन केले आहे. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन ओपन होईल. याला पुढे सरकवायचं आहे. सुरुवातीला महसूल विभाग तुम्हाला निवडावं लागेल, तर आपण महसूल विभाग निवडूयात. महसूल विभाग निवडल्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करावे. पुढे या बटनावर क्लिक केल्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा एक पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून नोंदणी करून घ्यायची आहे. तर आपली मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक टाकून तुम्ही ओ टी पी जर पाठवाल तुमच्या याच्यावर तर ओ टी पी येईल, ते ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यावं आणि लॉग इन या पर्यायावर क्लिक करावं. लॉग इन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला खातेदाराचे नाव दिसेल, त्या ठिकाणी निवडा ब-, बटन दिसेल. आधीच तुमच्या या ई-पीक पाहणी लॉग इनमध्ये जर खातेदार टाकलेले असतील तर त्यांचे, त्यांना सिलेक्ट करून तुम्ही त्यांची ई-पीक पाहणी करू शकता किंवा मग नवीन खातेदार नोंदणी करू शकता. त्यासाठी नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करायचं, त्यांचा जिल्हा वगैरे या ठिकाणी निवडून घ्यायचं, तालुका निवडायचा, गावाची निवड करायची. गाव निवडल्यानंतर पुढे बटनावर क्लिक करावं. त्यानंतर खाते क्रमांक जो असेल त्यांचा किंवा मग पहिले नाव, मधले नाव, आडनाव, गट क्रमांक इत्यादी माहिती भरून तुम्ही तो खातेदार शोधू शकता. तर आपण या ठिकाणी खातेदार खाते क्रमांक टाकून शोधूयात. खाते क्रमांक टाकल्यानंतर शोधा बटनावर क्लिक करावं, ते खातेदार दिसेल, त्यांना सिलेक्ट करून घ्यावं आणि पुढे बटनावर क्लिक करावं. पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर त्या खातेदाराचे नाव आणि त्यांचा खाते क्रमांक बरोबर असल्याची खात्री करावी आणि पुढे बटनावर क्लिक करावं.
त्यानंतर पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर आपला खाते क्रमांक आणि सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाल्याचे आपल्याला दिसेल. ठीक आहे बटनावर क्लिक करावं. ठीक आहे बटनावर क्लिक केल्यानंतर खातेदार सिलेक्ट करावा. खातेदार सिलेक्ट झाल्यानंतर त्याला पुढे बटनावर क्लिक करावं. पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी पीक माहिती नोंदवा हा पर्याय तुम्हाला दिसेल, तर त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. यामध्ये सुरुवातीला खाते क्रमांक विचारला आहे, तो खाते क्रमांक व्यवस्थितरित्या टाकावा. गट क्रमांक बरोबर असल्याची खात्री करावी. जमिनीचं एकूण क्षेत्र दाखवत आहे. त्यानंतर हंगाम सिलेक्ट करावा लागेल, खरीप हंगाम निवडावा. त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र झिरो पॉईंट अठ्ठावन्न आर आहे, तर ते बरोबर असल्याची खात्री करावी. त्यानंतर पिकाचा वर्ग, आता लक्षात असू द्या, जर तुमचं एकच पीक असेल म्हणजे सोयाबीन असेल तर निर्भेळ पीक निवडावं आणि समजा सोयाबीन तूर असेल किंवा कापूस तूर असेल तर मिश्र पीक निवडावं. तर आपण आपलं निर्भेळ पीक टाकूयात. निर्भेळ पीक टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला निर्भेळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे. तर ते पीक आहे की फळबाग आहे हे सिलेक्ट करायचं आहे. आपलं पीक आहे. पीक निवडल्यानंतर तो कोणतं पीक आहे तर ते सिलेक्ट करायचं आहे. जसं की आपलं सोयाबीन आहे, सोयाबीन सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर त्याचं क्षेत्र किती आहे तर आपलं झिरो पॉईंट पंचावन्न आर क्षेत्र टाकलेलं आहे आपण, झिरो पॉईंट अठ्ठावन्न पैकी झिरो पॉईंट पंचावन्न आर. त्यानंतर जलसिंचनाचे साधन काय आहे तर आता विहीर असेल तर विहीर निवडावं किंवा मग तुमचं कोरडवाहू असेल तर तुम्ही कोरडवाहू निवडू शकता किंवा इतर ऑप्शन दिलेले आहेत ते एकदा पाहून घ्यावे. तर आपण विहीर निवडली. विहीर निवडल्यानंतर आपल्याला ते कोणतं सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे की तुषार सिंचन आहे की प्रवाही सिंचन आहे, हे सर्व या ठिकाणी पाहून घ्यावं एकदा. तर आपण तुषार सिंचन निवडूयात. त्यानंतर लागवडीचा दिनांक, तर मित्रांनो लागवड कधी केलेली आहे ती तारीख या ठिकाणी अचूकरित्या नोंदवावी. जर समजा काही चूक झाली तर काही काळजी करायची गरज नाही, मागं पुढं झालं तरी चालते, पण परंतु बरोबर एकदा म्हणजे जूनची तारीख टाकून द्यावी. तर आपली अठरा तारखेला पेरणी झालेली होती, त्यामुळे अठरा तारीख या ठिकाणी टाकून घेऊयात आणि पुढे जा या बटनावर क्लिक करावं. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर आता आपलं या ठिकाणी नकाशा दाखवेल, एक गट नकाशा आपला जो असेल तो. त्यानंतर निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर किती आहे तर इथे झिरो मीटर दाखवत आहे आणि जी पी एस अचूकता तीन पॉईंट एकोणऐंशी मीटर येत आहे, तर ती बरोबर असल्याची खात्री करावी आणि अद्ययावत करा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही ती जी पी एस अचूकता या ठिकाणी आणखी आणू शकता. तर पुढे जा बटन दिसेल त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता पिकाचे छायाचित्र घेणे बंधनकारक आहे. तर आपल्याला या ठिकाणी जे आपलं मुख्य पीक असेल त्याचे छायाचित्र घ्यावे लागेल. दोन छायाचित्र या ठिकाणी घ्यायचे आहे. तर या ठिकाणी एक सूचना येईल की आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकाच्या मध्यापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. तर याला इग्नोर करावं, कारण कितीही तुम्ही सेंटरला गेले तरी हे मेसेज येतेच. मी पूर्ण शेत फिरलो पण सेंटर काही सापडूच नाही लागला. तर ठीक आहे बटनावर क्लिक करावं आणि आपला फोटो घेऊन घ्यावा.
फोटो घेतल्यानंतर ओके बटनावर क्लिक करावं. त्यानंतर पुन्हा एकदा दुसरा फोटो घ्यावा. पुन्हा एकदा ठीक आहे बटनावर क्लिक करून दुसरा फोटो घेऊन घ्यावा आणि ओके करावं. तर आपले दोन फोटो आलेले आहेत, ते बरोबर असल्याची खात्री करून पुढे या बटनावर क्लिक करावं. त्यानंतर तुम्हाला माहितीची पुष्टी करा म्हणून पर्याय दिसेल, तर ते बरोबर असल्याची खात्री करावी आणि हे कन्सेंटवर वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषित करत आहे असं दिलेलं आहे, त्यावर टिक करून घ्यावं. तर हे सर्व माहिती पुष्टी केल्यानंतर पुढे बटनावर क्लिक करावं. पुढे बटनावर क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही ई-पीक पाहणी तुमची करू शकता. ठीक आहे बटनावर क्लिक केल्यानंतर पिकांची माहिती पहा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही जे पीक भरलेलं असेल त्याची माहिती पाहू शकता आणि अठ्ठेचाळीस तासांच्या आत त्यामध्ये दुरुस्ती करू शकता किंवा ती नष्ट करू शकता. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमची ई-पीक पाहणी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची करू शकता. काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि समजा इतर काही प्रॉब्लेम येत असतील तर तुमच्या जे ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी असतील त्यांच्याशी संपर्क करावा. तर शेतकरी ई-पीक पाहणीची मुदत ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे, त्यामध्ये वाढ होऊ शकते, परंतु त्याआधी करून घ्यावी कारण सध्या साईट व्यवस्थितरित्या सुरू आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही ई-पीक पाहणी कशी करावी हे समजून घेतले आहे.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ई-पीक पाहणी करू शकता. काही अडचण आल्यास कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर शक्यतोवर सकाळी शेतात जाऊन किंवा मग संध्याकाळी शेतात जाऊन तुम्ही ई-पीक पाहणी करू शकता. आणि समजा आणखीन जर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तुमच्या तलाठ्यांशी संपर्क साधावा. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, जसं असं शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.